जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. अरे आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना. हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. निष्क्रिय सरकारचं करायचं काय? जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज सातारा जिल्ह्यात आंदोलन आम्ही आत्ताच घेतलं. त्या काढलेल्या जे जी आर काढला होता त्याच्या मी आत्ताच सातारा जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी त्याची होळी केली. खरं तर लाज वाटायला पाहिजे, पहिलीपासून चौथी पर्यंत हिंदी आलंच पाहिजे, हिंदी शिकलंच पाहिजे, ह्याची जबरदस्ती करणारे मंत्री, काढणारे जी आर. अहो तुम्हाला जरा तरी डोक्याचा भाग असता तर मरा-, महाराष्ट्रात मराठी भाषा ही असताना तुम्ही हिंदी लहान मुलांच्या डोक्यावर लादताय. तुम्ही अजून काय काय लादणार आहात? आम्ही खपवून घेणार नाही आणि चालून बी देणार नाही. महाराष्ट्रात ही मराठी भाषा चालेल आणि मराठीवरच राष्ट्र राज्य करेल. तुम्ही काही आंदोलन, काही जी आर काढाल, काही लादाल, शिक्षण मंत्री तुम्हाला आमचं आव्हान आहे, तुम्हाला असे किती जी आर काढायचे तेवढे काढा, आम्ही थांबणार नाही, आम्ही तुमचं चालूनही देणार नाही. महाराष्ट्रभरात आंदोलन चालू आहे. पाच तारखेला आमचा लढा मुंबईमध्ये आहे. मग राजसाहेब आणि आमचे उद्धव साहेब एकत्र येऊन महाराष्ट्रातून मोठा लढा पाच तारखेला देण्यात येणार आहे. पण मला लाज वाटते या सरकारला की मराठी भाषेसाठी मराठ्यांना आंदोलन करावं लागतंय का हो? पहिलीच्या विद्यार्थ्यांना शाळेतून सुटल्यानंतर आई म्हणत येणारं बाळ, ठेस लागल्यानंतर पटकन आई म्हणणारं बाळ, हिंदीतनं काय म्हणलं पाहिजे त्यांनी हे शिकवण्यासाठी हिंदी भाषा आणताय का? नाही चालणार तुमची जोगमोरी. भरपूर केलं तुम्ही, अशी लय आश्वासनं दिली आणि सरकार बसवलं. माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही अशाच आश्वासनं दिली. आम्ही काय भीक मागितली नव्हती तुम्हाला. आम्हाला पैसे द्या वार्षिक सहा हजार रुपये, लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये देऊन मताचे जोगवा घेतला आणि निवडून आले, सरकार बसवलं. आणि आता खोटारड्या योजना आणता लाडक्या बहिणींना फसवता, शेतकऱ्यांना फसवता. काल ती येडं उठलं आणि माझ्या शेतकऱ्यावर बरळतंय. अरे तुझे स्वतःचे कपडे बघ, तुझं घातलेलं बनेल सुद्धा आमच्या पैशाचा आहे शेतकऱ्यांचं. तू कधी बांधाव गेलास का शेतकऱ्यांच्या? कधी खुरपलायस का? कधी बैलांना चारा घातलायस का? अरे तुला काय कळणार आहे शेतकऱ्यांचं? त्यांच्या पैशावर जगणारा तू आणि आम्हा शेतकऱ्यांना शिकवता. हे आमचं आहे, उपकार करत नाही, आमचे पैसे आम्हाला देता तुम्ही. त्यामुळे मला ह्या सरकारला सांगायचं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेची रणरागिणी उपनेता म्हणून छायाताई शिंदे तुम्हाला आव्हान देते या भाजप सरकारला, हे असली नाटकी बंद करा. यायचंय सरळ मैदानात या, आम्ही तुमच्या बरोबर लढाय तयार आहे.
काल सदावर्ते
कुठल्याही गोष्टीला फक्त तुम्ही असे काळे डाव खेळू नका. आणि जर असं झालं आणि सक्ती केली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आमच्या महाराष्ट्रभर होईल, हे मला भाजप सरकारला सांगायचं आहे.
काल सदावर्ते म्हणाले की तुमचा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा टोटली संविधान विरोधी मोर्चा आहे, कारण की अ, भारतात कुठलीही भाषा अ, सगळ्यांना यायला पाहिजे आणि त्याला विरोध करणे हा संविधानाचा विरोध आहे. आणि मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही सक्ती केलेलीच नाही, मोर्चा फक्त हा दिखावा आहे, दोन ठाकऱ्यांना एकत्र यायचंय. काय सांगाल?
मोर्चा हा दिखावा नाही, तुम्ही जी आर काढलाय त्याच जी आरची आम्ही आता होळी केली. एक नंबरचे खोटारडे आहेत. आणि त्या सदावर्तेला माझं सांगणं आहे, आधी तू नीट मराठी बोल, तुला येतंय का बोबडे मराठी बोलाय? तू कशाला आम्हाला सांगतो आणि मराठी सांगतो? अरे आमच्या महाराष्ट्रात राहतो आणि हिंदी भाषेची तू काय करतो रे? आमच्या महाराष्ट्रात राहून आमच्या महाराष्ट्र मराठी भाषेला विरोध करणारा तू एक नंबरचा भाजपचा लाचार. काय म्हणू तू? त्यांच्या जीवावर जगणारा, तुला खिसा गरम झाला की तुझं तोंड गरम होतंय तिथं, तुला वाटल ते बरळतंय. आणि कशाला तू सांगतो आम्हाला? आणि आमच्या महाराष्ट्रात तू हिंदीचं सांगू नकोस. अरे हिंदीला आमचा विरोध नाही, हिंदी भाषेला आमचा विरोध नाही, पण पहिली ते चौथी तुम्ही जो जी आर आणलाय की आलीच पाहिजे, ह्याला आमचा आमचा विरोध आहे. पण तुम्ही आमच्या महाराष्ट्रात राहून आमच्या मराठी भाषेला विरोध करणार, तुमची लायकी नाही, ह्याच्यावर ह्यांनी बोलू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्रावर सन्माननीय आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी दिलेला जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन करून आपल्या जिल्ह्यातील तमाम शिवसैनिक, हिंदू बांधव या सगळ्यांनी ज्या महाराष्ट्र शा- सरकार जे दुष्ट सरकार यांनी केलेले जे मराठीच्या विरोधात हिंदुत्व करणारा जो आदेश सरकारने जो काढलेला आहे त्या आदेशाच्या विरोधात आज महाराष्ट्राभर आंदोलन होत आहे. बघा ना काय चाललंय या लोकांचं. आतापर्यंत त्यांनी महिलांच्या बद्दल दीड हजार देण्याचं केलं, सगळं सगळं त्यांना पचत गेलंय. मराठ्यांच्या बद्दल जे त्यांना जे आदेश द्यायचे होते ते ते केले नाहीत त्यांनी, काहीच केलं नाही त्यांनी. आणि आज त्यांनी परत देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा हिंदूला हिंदूंवरती हल्ला करण्याचं काम केलंय. या सातारा जिल्ह्याच्या वतीने त्यांचा निषेध करावा थोडाच आहे. याद राखा, ही प पत्री सरकारचा जिल्हा आहे. या ठिकाणी जर उद्या महाराष्ट्रभर जर काय झालं तर सातारा जिल्हा प्रथम दर्शनी असेल. उद्या कुठलंही आंदोलन करायचं झालं, काय करायचं झालं तर शासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन केल्याशिवाय तीव्र पुढे गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तमाम हिंदू बांधवांनी जागे व्हा. बघा या देशामध्ये काय चाललंय, किती भ्रष्टाचार चाललाय, काय चाललंय काय सरकारचं. जे जे त्यांना पचतंय, भ्रष्ट झालेल्यांना घेतायत आणि भ्रष्टाचार करतायत. त्यामुळं आता या ठिकाणी त्यांनी इथं हात घातलाय, इथं सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत. पण आदरणीय आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि आपल्याबरोबर परत राजसाहेब ठाकरे हे एकत्र येऊन या सगळ्यांना ठेचण्याचं काम करतील. आणि तमाम शिवसैनिक आमच्यासारखे पत्री सरकार सातारचे असणारे पत्री सरकारचा जिल्हा, हे आम्ही कधी गप्प बसणार नाही, जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
मी सातारा जिल्हा समन्वयक रामदास कांबळे. आज खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानं आज सातारा जिल्ह्यामध्ये सर्व तमाम शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी जो जो हिंदी सक्तीचा जो जी आर होता, या जी आरची होळी या ठिकाणी जाहीरपणे आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. मी या ठिकाणी एवढं सांगेन की आमचा पहिलाच नारा आहे की मराठी वाचवा, मराठी वाचवा आणि हिंदी हटवा, हा एकच नारा घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं आज या रस्त्यावर आलेलो आहे. परवाचं एक मी स्टेटमेंट पाहिलं माननीय चंद्रकांत दादा पाटलांचं, की त्यांनी सांगितलं की हिंदी का हवे, तर मुंबईसारख्या शहरामध्ये दीड कोटी अमराठी भाषिक आहेत, मग अमराठी भाषिकांशी संवाद साधण्यासाठी हिंदी हवी आहे. खरं तर हे एक बालिशपणाचं लक्षण आहे. अमराठी माणसांसाठी संवाद करायचा असेल तर बारा कोटी लोकांना तुम्ही हिंदी शिकवणार आहे का? मग महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, आमची जी मराठी मातृभाषा आहे, या मातृभाषेची छेडछाड करण्याचा या सरकारला, या प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही. इथून पुढे भविष्यामध्ये आदेशाप्रमाणे आता जिल्हा प्रमुखांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की या सातारा जिल्ह्यातून हजारो शिवसैनिक हे मुंबईच्या पाच तारखेच्या मोर्चाला जातील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आवाज कुणाचा?